नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. अंबाजोगाई तालुक्यातील महिला वकिलाला मारहाण प्रकरणात ट्विस्ट, घरच्यांनीच तरुणीला मारहाण केल्याचा ग्रामस्थांचा दावा, म्हणाले तीच आम्हाला त्रास द्यायची. गुणरत्न सदावर्तेंची राज ठाकरे विरोधात पोलिसात तक्रार, हिंदीला विरोध केल्याने उचलले पाऊल, ठाकरेंची वृत्ती तालिबानी असल्याचा आरोप. हिंदवी स्वराज्याची भाषा नष्ट करण्याचा भाजपचा कुटील डाव, हिंदी भाषा सक्तीवरून काँग्रेस आक्रमक, निर्णय रद्द करण्याची मागणी. शरद पवारांच्या बालेकिल्ल्यात ऑपरेशन लोटसची चर्चा, सुप्रिया सुळेंच्या विजयात मोलाचा वाटा असणारे संग्राम थोपटे काँग्रेस सोडणार. आणि धनंजय मुंडे यांची आमदारकी संकटात, रणजित कासलेंनी ईव्हीएम संबंधी केलेल्या दाव्यावर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते जाणार कोर्टात. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आणि सुरुवातीलाच बातमी पाहूयात वीज उपकेंद्रात लागलेल्या भयंकर आगीची. धारूर तालुक्यातील तेलगाव येथील वीज कंपनीच्या तेहतीस केव्ही वीज उपकेंद्रातील पाच एम व्ही ए पॉवर ट्रान्सफॉर्मरमध्ये आज शुक्रवार दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या वेळी पाच वाजण्याच्या सुमारास अचानक मोठमोठे आवाज झाले आणि काही क्षणातच या ट्रान्सफॉर्मरने पेट घेतला. तेथे कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात येण्याच्या आतच भयानक आग लागली. यावेळी ड्युटीवरील कर्मचाऱ्यांना काय करावे ते समजेनासे झाले. त्याचवेळी वीज कर्मचाऱ्यांनी लोकनेते सुंदररावजी सोळंके साखर कारखान्याच्या अग्निशमन बंबास पाचारण केले. हा हा म्हणता आगीने रौद्र रूप धारण केल्याने आग पाहण्यास लोकांनी एकच गर्दी केली होती. परंतु उपकेंद्रात ऑइल व इतर स्फोटक पदार्थ असल्याने आगीच्या जवळ जाणे ही धोकादायक होते. फोन करताच कारखान्याचा अग्निशमन बंब काही वेळातच घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करत होता. तसेच वीज कर्मचारी देखील आग आटोक्यात आणण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करत होते. मात्र काही केल्या आग आटोक्यात येत नव्हती. आगीमुळे आकाशात धुरांचे लोटच्या लोट दिसत होते. जवळपास दोन तास ही आग चालूच होती. आगीमुळे तेलगावसह परिसरातील अनेक गावांचा वीज पुरवठा बंद करण्यात आला होता. तर तेलगाव व परिसरातील नित्रूड, बाबळगाव, भोपा, कोथिंबीरवाडी व परिसरातील गावांसह काही तांड्यांवरील वीज पुरवठा किमान तीन दिवस बंद राहण्याची शक्यता वर्तविली जात आहे. तर या आगीने वीज कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. दरम्यान या संदर्भात वीज कंपनीचे अधीक्षक अभियंता यांना दोन वेळा फोन केला, परंतु त्यांनी फोन उचलण्याची तसदी घेतली नसल्याने ग्रामस्थातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत.
म्हणलं मायला हे काय?
तेव्हा दिसायला तिथं आम्हाला तिथून त्या पळली गाडी म्हणलं आता इतकं जा म्हणल्यावर कोणी काय गाडी मोटरसायकल गाडी मोठी गाडी झालं पेटली काय पळालं तिथून तेव्हा गाड्या सोडल्या मग तिथून गाडी.
आज शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ यांच्या विद्यमाने जल व्यवस्थापन कृती पंधरवाडा दोन हजार पंचवीस शेतकरी पाणी वापर संस्था संवाद कार्यक्रम मौजे बारसवाडा तालुका अंबड जिल्हा जालना येथे संपन्न झाला. या प्रसंगी उपविभागीय अभियंता शेळके, शाखा अभियंता शहापूर श्रीमती पवार मॅडम, श्री तोडे, घुशिंगे, गव्हाणे, घुगे, त्रिनेत्रे तसेच जलदूत सरोदे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक श्रीमती पवार मॅडम यांनी केले तर जलदूत सरोदे साहेब यांनी पाणी वापराचे महत्त्व विशद केले. गावकऱ्यांच्या वतीने सरपंच श्रीकिशन तात्या गायकवाड यांनी गलाटी धरणात जायकवाडीचे पाणी सोडण्यासंदर्भात मुद्दा या भाषणात मांडला. तसेच शेवटी उपविभागीय अभियंता यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांवर सविस्तर चर्चा केली आणि कारवाई करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी उपसरपंच, पोलीस पाटील, चेअरमन ॲडव्होकेट गौरव काफरे, सुभाष मांगडे, सचिन सावंत, पत्रकार पंढरीनाथ माळकरी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. पोलीस दलात कार्यरत असलेले श्री राजाभाऊ गर्जे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने आज शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बीड बस स्थानकासमोरील वाहतूक शाखेत त्यांचा शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर संजय तांदळे, बीड बचाव मंचचे नितीन जायभाये, लेक लाडकी अभियानाचे बाजीराव ढाकणे, माजी नगरसेवक फारुख मनियार, वाहतूक शाखेचे सचिन क्षीरसागर, चिंतामणी शिंदे, नितीन शिंदे यांची उपस्थिती होती. बीडचे निलंबित पीएसआय रणजीत कासले यांच्या विरोधात मोठी कारवाई करण्यात आली आहे. रणजीत कासले यांनी गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत धनंजय मुंडे यांच्यासह बीडच्या पोलीस खात्यावर अनेक गंभीर आरोप केले होते. पोलिसांना शरण येणार असे रणजीत कासले यांनी स्पष्ट केले होते. मात्र ते शरण येण्या अगोदरच त्यांना बीड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आज पहाटे पुण्यातून ताब्यात घेतले. दरम्यान चुकीचे, बेताल व बेजबाबदार वक्तव्यांमुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाल्याचा ठपका ठेवत छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्र यांनी निलंबित पीएसआय रणजीत कासले यांना सेवेतून तडकाफडकी बडतर्फ केले आहे. बीडच्या सायबर विभागात असलेले निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासले यांचे आतापर्यंत नवनवीन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. यामध्ये रणजीत कासले यांनी पोलीस खात्यावरती आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांच्या बोगस एन्काउंटरची ऑफर आपल्याला आल्याचा दावा कासले यांनी केला होता. त्यांच्या या खळबळजनक दाव्यानंतर जोरदार चर्चा होऊ लागल्या. तर दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी कासले यांना सेवेतून निलंबित करण्यात आले होते. त्यानंतर त्यांची प्राथमिक चौकशी चालू होती. प्राथमिक चौकशीमध्ये रणजीत कासले यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी वेळोवेळी बोलावण्यात देखील आले होते, परंतु ते चौकशीस हजर राहिले नाहीत.
त्यांना त्यांची बाजू मांडण्याची पुरेपूर संधी देण्यात आली होती, परंतु कासले यांनी प्राथमिक चौकशीत कोणतेही सहकार्य केले नाही. त्यामुळे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सक्षम अधिकारी छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक श्री वीरेंद्र मिश्र यांनी भारतीय संविधानाच्या कलम तीन एक दोन ब अंतर्गत रणजीत कासले यांना सेवेतून बडतर्फ केले आहे. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बीड पोलिसांनी त्यांना शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे ॲट्रॉसिटी अंतर्गत नोंदवलेल्या गुन्हा क्रमांक दोनशे तेरा ऑब्लिक पंचवीस संबंधी अटक केली. दरम्यान रणजीत कासले यांना आज बीड पोलिसांनी बीड न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने कासले यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी दिल्याचे समजते. आज शुक्रवार दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी बीड तालुक्यातील कारळवाडी येथील सौ वैजिंता व श्री राजेभाऊ रामनारायण मसवले पाटील यांची ज्येष्ठ कन्या डॉक्टर प्रियंका आणि धारूर तालुक्यातील पहाडी पारगाव येथील रहिवासी सौ लक्ष्मीबाई व श्री अर्जुनराव गणपतराव अंडील पाटील यांचे कनिष्ठ चिरंजीव सी एस विकास यांचा शुभविवाह सोहळा बीड येथील सूर्या लॉन्स येथे अत्यंत उत्साहात व थाटामाटात संपन्न झाला. या विवाह सोहळ्यात शुभ आशीर्वाद देण्यासाठी श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडीचे हबप शांतिब्रह्म नवनाथ बाबा, भवानवाडी येथील भवानीगडचे हबप अखंडानंदगिरी महाराज तसेच दामोदरवाडी येथील सिद्धेश्वर संस्थानाचे हबप अच्युत महाराज रेडे, गवळवाडीचे माजी सरपंच श्री सखाराम मस्के पाटील यांच्यासह मसवले व अंडील या दोन्ही परिवारांचे नातेवाईक आणि बीड शहरातील तसेच जिल्हाभरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.